पत्रिका ही लग्न पाहण्यासाठी आवश्यक असते, त्याचप्रमाणे वास्तू सुद्धा तितकीच महत्वाची असते. म्हणजे आपण जिथे लग्न करतो किंवा लग्न मंडप किंवा तिथे होणारा विधी, ती वास्तू ही किती, म्हणजे त्याचं महत्व तुम्ही काय सांगाल, किती महत्व आहे?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. बघ, यामध्ये मी एक व्यंकटेशपुरम नावाचं एक माझं एक रिसॉर्ट चालू केलेलं आहे. ती 3 एकर, 2.5-3 एकरमध्ये आहे. पुण्यामध्ये सिंहगड रोड जो आहे, सिंहगड रोड सगळ्या पुण्याला माहिती आहे, आपण सगळे जातो तिथं. त्या सिंहगड रोडमध्ये सिंहगडपासून पानशेतला जाताना 10-12 किलोमीटर अंतरावर मेन रोड टच माझं एक रिसॉर्ट आहे. हे रिसॉर्ट जे आहे हे काढायचा उद्देशच हे आहे की लग्नासंबंधी बेसिकली हे इनॉग्रेशन माझं मागच्या महिन्यात 21 जूनला झालं. त्याला लग्नासंबंधी, तर लग्नासंबंधीचे हॉल त्या ठिकाणी बँक्वेट हॉल केलेला आहे. त्याबरोबर त्या ठिकाणी ओपन लॉन पण आहे आणि उत्तरेला पाणी आहे डायरेक्ट, मग नदीला लागूनच उत्तरेला माझ्या हॉटेलला रिसॉर्टला लागून उत्तरेला पाणीच आहे की त्यामुळे तो कुठलाही लग्न, कुठलाही साखरपुडा, कुठलाही तुमचं काय डोहाळे जेवण असेल, कुठलाही प्रोग्राम वाढदिवसाचा वगैरे असेल, तिथं त्या ठिकाणी सक्सेस होणार. कारण उत्तरेला पाणी असतं म्हणजे साक्षात त्या ठिकाणी सर्व देवतांचा आविष्कार असणं.
बरोबर.
त्याबरोबर त्या ठिकाणी महादेवाचं मंदिर, 1000 वर्षापूर्वीचं पुरातन मंदिर पण त्या ठिकाणी आहे आणि लग्नासंबंधी हॉल आहे. तर अप्रॉक्सिमेट एक 1000-2000 लोकांचं लग्न आपण तिथं करू शकतो. वास्तुशास्त्राप्रमाणे हॉल कुठं असला पाहिजे, मंडप कुठं असला पाहिजे, त्याबरोबर एंट्रन्स कुठं असायला पाहिजे, जेवणाची व्यवस्था कुठे असली पाहिजे, या सगळ्या गोष्टी वास्तुशास्त्रानं बॅलन्स केल्यामुळे अशा ठिकाणी यश मिळतं. म्हणजे अनेक वेळा.